कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शरण पाटील यांचा वाढदिवस मुरुम शहरात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. मुरुम, तारीख सहा. शालेय साहित्य, फळ, खाऊ वाटप, रांगोळी, चित्रकला स्पर्धा, रक्तदान व वृक्षारोपण. युवा नेते, उमरगा जनता सहकारी बँक चेअरमन शरण बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मुरुम शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमाने शुक्रवारी तारीख सहा रोजी साजरा करण्यात आला. प्रतिभा निकेतन विद्यालयात शालेय साहित्य, खाऊ वाटप व चित्रकला स्पर्धा घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. नूतन प्राथमिक शाळेत शालेय साहित्य खाऊ वाटप, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू शाळेत शालेय साहित्य खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री माधवराव पाटील महाविद्यालय व माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने रक्तदान शिबिर व ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप, स्त्री जन्माचे साडी चोळी व बाळाला ड्रेस देऊन स्वागत करून जनजागृती सामाजिक. तर कोथळी येथील प्रतिभा निकेतन विद्यालयात रांगोळी स्पर्धा, खाऊ वाटप, वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, फार्मसी कॉलेजचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे, उपप्राचार्य योगेश पाटील, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, नूतन प्राथमिक शाळा मुख्याध्यापक पिरप्पा आष्टगे, बसू पाटील, राजू मुल्ला, निहाल महाभुशे, हर्षवर्धन जाधव, फैजान मुल्ला, यशपाल कांबळे, मल्हारी कटके, बिरू डंगापुरे, अरबाज शेख सह प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलूर येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वाटप करून शरण पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शंकर बिराडे, प्रकाश वाकडे, अमृत गुरव, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र मंटगे, कल्याणप्पा लाटे, अण्णाराव पाटील, राजेंद्र बिराडे, सिद्धप्पा ब्याळेकुळे, परवेज सौदागर, विजयकुमार पाटील, सोमनाथ काशेट्टी, रशी हिरेमठ, संजय जेवरे, दिलीप पोतदार, शिक्षक वर्ग व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.